नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत नववधूसाठी वटसावित्रीची Marathi Ukhane. उखाणे आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. आज वटपौर्णिमा म्हणून सात फेरे मारते मी वडाला, सातही जन्मी मिळू दे रावांसारखे पती, असे मागणे आहे आजच्या दिवशी देवाला. आयुष्यात सुखदुःख दोन्ही असावे, रावांसारखे पती जन्मोजन्मी मिळावे. वडाला घालते फेरे आणि देवाला करते नवस, रावांचे नाव घेते, आज आहे वटपौर्णिमेचा दिवस. वडाची फांदी लावून करते मी वृक्षारोपण, रावांच्या संगतीने करेन मी कुटुंबाचे संगोपन. वटपौर्णिमेच्या दिवशी असते फणसांची खूप मागणी, रावांची होईन मी सात जन्माची राणी. थाटात पार पडला आज वटपौर्णिमेचा सोहळा, रावांचे नाव ऐकण्यासाठी झाले सर्वजण गोळा. सौभाग्यवतीसाठी आहे वटपौर्णिमेचा सण मोठा, रावांना कधीही नको होऊ दे व्यवसायात तोटा. रावांसोबत असाच संसार राहू दे सुखाचा, सण आहे आज वटपौर्णिमेचा. वटपौर्णिमेचा सण म्हणजे आनंदाचा क्षण, रावांचे नाव घेते सुखात राहू दे सर्वजण. पावसाच्या चाहुलीने होते पक्ष्यांचे कुंजन, रावांचे नाव घेते आणि करते वटाचे पुंजन. वटवृक्ष म्हणजे निसर्गाचा अनमोल ठेवा, रावांची मी आयुष्यभर करेन सेवा. वृक्षाच्या छायेत वनदेवी घेते विसावा, रावांचे नाव घेते सर्वांचा आशीर्वाद असावा. दाराच्या अंगणात प्राजक्तांच्या फुलाचा सडा, वटपौर्णिमेचा सण आज हातात भरते रावांच्या नावाचा हिरवा चुडा. वडाची पूजा आज मनोभावे करते, रावांसाठी दीर्घ आयुष्य मागते. असेच नवनवीन उखाणे बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि उखाणे आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.